तर आज आवरलं होतं कपाट. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर त्याआधी सकाळी माझं सगळं स्व स्वतःचं आवरून लागले जेवणासाठी. तर आज जेवणात केला होता सकाळी सुका बटाटा. त्यानंतर लगेचच चपात्या करायला बसले. चपात्या पण पटपट करून घेतल्या. त्यानंतर घरातली बाकीची सर्व कामे उरकून घेतली. काम बाकीची कामे उरकल्यावर लगेचच मी जेवून घेतले, का तर मला कपाट आवरायचे होते. त्यानंतर ह्या घरात येऊन आधी सगळ्या कपड्या बेडवरच्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, का तर आता नवरात्र झाली, नऊ दिवसाच्या नऊ साड्या आणि इतर कपडे होती बेडवरती, त्यामुळे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्यावर कपाटात लगेचच ठेवून घेतली. त्यानंतर आजच्या संध्याकाळच्या जेवणासाठी भोपळीची भाजी आणली होती. त्या एका एका पानाच्या शिरा काढून घेतल्या, का तर ही एका एका पानाची शीर काढावी लागते. त्यानंतर भाजी लगेचच चिरून घेतली. चिरून झाल्यावर लगेच बारीक अशी चिरून घेतली, मोठी नाही चिरली, मोठी छान पण लागत नाही त्यामुळे. त्यानंतर लगेच लसूण सोलून भाजी ही धुवून ठेवली चाळणीत निथळण्यासाठी. त्यानंतर लगेच भाकरी घालून घेतल्या. भाकरी छान बघा आता भाकरी पाणी लावून छान पलटून घेतली. पलटल्यावर बघा आता भाकरी ही छान भाजलेली आहे. भाकरी छान वरती भाजल्यावर लगेचच गॅसवर भाजून घेतली, का तर गॅसवर छान भाजते त्यामुळे. त्यानंतर तेलात लसूण टाकला, तीन मिरच्या टाकल्या. त्यानंतर भोपळीची भाजी, चवीनुसार मीठ, त्यानंतर शेंगदाण्याचे कूट टाकले. असंच.